चांगल्या आर्थिक आरोग्यासाठी 5 स्मार्ट सवयी. तुमच्या दररोजच्या आणि मासिक खर्चाचा ट्रॅक ठेवा. 50-30-20 हा फॉर्म्युला वापरा. त्यातले 50% गरजेच्या खर्चासाठी, 30% मौज मजेसाठी आणि 20% बचतीसाठी. हे तुमच्यासोबत सुद्धा होऊ शकतं. आपत्कालीन निधी तयार करण्यासाठी काही महिन्यांचे पैसे वाचवा. या वेबसाईटवर इंटरेस्ट रेट थोडा जास्त आहे. चला दुसऱ्या वेबसाईटवर पाहूया. लोन घेण्यापूर्वी नेहमी इंटरेस्ट रेटवर लक्ष ठेवा. लेट फी आणि ॲडिशनल इंटरेस्ट टाळण्यासाठी नेहमी वेळेवर पेमेंट करा. पैसे वाचवण्याचे हे खूप सोपे मार्ग आहेत, तर आजच बचत करणे सुरू करा.